नमस्कार मित्रांनो, संपूर्ण जग अस्वस्थतेच्या गर्तेत असताना, अस्वस्थतेच्या गर्तेत म्हणजे काय, तर संपूर्ण जगात युद्धाचे ढग अजून ओसरलेले नाही आहेत. रशिया युक्रेन युद्ध थांबता थांबत नाही आहे. काल इस्रायलनी पुन्हा एकदा गाझापट्टीत हवाई हल्ले केलेले आहेत, कारण युद्धविराम झाला असला तरी हमासचे लोक पुन्हा एकदा तयारीला लागले होते आणि त्यांच्यावर हल्ले करून जवळपास 200 लोक त्यात मारले गेले. चीनचा आक्रमकपणा वाढत आहे आणि हे होत असताना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्णय घेण्याचा जो धडाका लावलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण जगात खळबळ उडालेली आहे. आणि अशा परिस्थितीत जगात एक स्थैर्याचं आणि शांततेचं आणि आर्थिक विकासाचं एक बेट म्हणून भारत पुढे आलेला आहे आणि भारताचं स्थान अधिक भक्कम करण्यासाठी राजधानी नवी दिल्ली येथे कालपासून म्हणजे 17, 18 आणि 19 मार्च रोजी रायसिना डायलॉग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयातर्फे आणि ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशन या थिंक टँकद्वारे हा रायसिना डायलॉग ऑर्गनाईज केला जातो. हे वर्ष या परिसंवादाचे, या चर्चेचे 10वे वर्ष आहे आणि या परिषदेसाठी जगभरातले महत्त्वाचे नेते भारतात आलेले आहेत. यावेळेला प्रमुख पाहुणे असं नाही म्हणता येणार, पण न्यूझीलंडचे पंतप्रधान भारतात आलेले आहेत. याच्यासोबतच अमेरिकेच्या डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्स म्हणजे गुप्तहेर संस्थांच्या सगळ्या अमेरिकेत बऱ्याच काही डझन गुप्तहेर संस्था आहेत, त्या सगळ्यांच्या एकत्रित संचालिका असलेल्या तुलसी गबार्ड, ज्या अमेरिकेतल्या पहिल्या हिंदू नेत्या म्हणून ओळखल्या जातात, त्या देखील भारतात आलेल्या आहेत. याच्याशिवाय 20 देशांचे परराष्ट्रमंत्री, अनेक देशांचे मंत्री, म्हणजे जवळपास 125 देशातले 3500 लोक भारतात आलेले आहेत, 125 देशाचे प्रतिनिधी. आणि याच पार्श्वभूमीवर भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल यांनी जगभरातल्या आघाडीच्या देशांच्या गुप्तहेर संस्थांच्या प्रमुखांची बैठक बोलावलेली आहे. तुलसी गबार्ड याच्यासाठीच आलेले आहेत. या बैठकीमध्ये रॉचे प्रमुख रवी सिन्हा आणि IBचे प्रमुख तपन डेका हे जसे सहभागी होणार आहेत, तसे UK म्हणजे युनायटेड किंगडम, ब्रिटनचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जोनाथन पॉवेल, न्यूझीलंडचे इंटेलिजन्स चीफ अँड्र्यू हॅम्प्टन, तसेच इतर अनेक देशांचे गुप्तहेर संस्थांचे प्रमुख, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असे लोक याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. तुम्ही म्हणाल, अशा प्रकारच्या परिषदा जगात ठिकठिकाणी होतात. आत्ताच काही आठवड्यापूर्वी म्युनिक सिक्युरिटी डायलॉग पार पडला, ज्याच्यामध्ये परराष्ट्रमंत्री जयशंकर गेले होते, ज्याच्यामध्ये अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance आले होते. काय होतं या परिषदेमध्ये, काय महत्त्व काय? म्हणजे लोक येतात, पॅनल डिस्कशन करतात, काही जण भाषणं करतात, त्याच्या बातम्या होतात. पण सांगायचा मुद्दा हा की भारतामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम होणं हीच 10 वर्षापूर्वी एक अनोखी घटना होती. याचं कारण पहिल्यांदा भारत जगामध्ये आपलं स्थान, आपला जो खुंटा आहे तो बळकट करण्यासाठी प्रयत्न करायला लागलेला होता. याच्या आधी आम्ही अलिप्ततावाद, आम्ही या जगापासून दूर राहणार, अशा प्रकारच्या नेहरूवादी भूमिकेच्या प्रेमात भारत होता आणि त्यामुळे जगात आपली भूमिका अधोरेखित करण्यासाठी विशेष प्रयत्न वगैरे करणं हे काही भारताला फार जमत नव्हतं. पण 2014 सालापासून ही गोष्ट बदलली. हे 10वं वर्ष आहे. म्हणजे 15 साली पहिल्यांदा रायसिना परिषदेचं अशा प्रकारे आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर देशोदेशीचे प्रमुख पाहुणे या परिषदेत सहभागी होतात. आज दोस्त दोस्त ना रहा, यार यार ना रहा, जिंदगी हमें तेरा एतबार ना रहा अशी परिस्थिती आहे. ज्याला ट्रान्स अटलांटिक अलायन्स म्हटलं जात होतं की अमेरिका आणि युरोप अटलांटिक महासागरांनी जरी विभागले गेलेले असले तरी त्यांची संस्कृती, त्यांचा धर्म सगळं एक असल्यामुळे दोघं जण एक दुजे केले असल्यासारखी परिस्थिती होती. अमेरिका नेटो या सुरक्षा भागीदारीतील, म्हणजे हा जो सगळा एक अलायन्स आहे, गठबंधन आहे, त्याची मुख्य जबाबदारी अमेरिका घेत होती आणि युरोपीय देश अमेरिकेवर विसंबून होते. त्याचबरोबर ज्याला फाईव्ह आईज म्हणतात, म्हणजे 5 महत्त्वाच्या देशांकडनं एकमेकांना सगळ्या प्रकारचा इंटेलिजन्स शेअर केला जात होता. आता या सगळ्या संरचनेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित आलं आहे, कारण अमेरिका फर्स्ट हा नारा देऊन डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपीय देशांना ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की तुमच्या सुरक्षेसाठी तुम्ही जबाबदार आहात, अमेरिका तुमच्या संरक्षणाची गॅरंटी देणार नाही. आणि त्यामुळे युरोप खडबडून जागा झालेला आहे. रशिया युक्रेन युद्धामध्ये ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांनी युक्रेनवर टीकेची झोड उठवलेली आहे आणि रशियाला संशयाचा फायदा दिलेला आहे, ते अजूनही युरोपीय देशांना पचवायला जड जात आहे. अशाच प्रकारचं गोष्टी डोनाल्ड ट्रम्प पश्चिम आशियात करत आहे. ज्या प्रकारे त्यांनी गाझा प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावून ठेवला की गाझा पट्टीमध्ये रिव्हिएरा म्हणजे काय म्हणतात ज्याला, पर्यटनांचं शहर, जिथे बीच रिसॉर्ट, आलिशान घरं, कॅसिनो बिसिनो असं झाल्यावर म्हणजे लोकांना प्रश्न पडला की मग या हमास समर्थकांनी करायचं काय, जायचं कुठे? तर त्यांना सांगितलं की त्यांनी तुम्ही जॉर्डनमध्ये आणि इजिप्तमध्ये जावं. अशा प्रकारचा दृष्टिकोन ऐकून अरब देशांमध्येही मोठ्या प्रमाणावर खळबळ उडालेली आहे. ज्या गोष्टी रशिया युक्रेनच्या बाबतीत चाललं आहे त्याच्यामुळे तैवान, ऑस्ट्रेलिया, जपान सगळ्यांना चिंता आहे आणि त्यामुळे जगात राजकीयदृष्ट्या मोठ्या प्रमाणावर घुसळण होते. राजकीयदृष्ट्या जशी घुसळण होते तशीच आर्थिकदृष्ट्याही घुसळण होते, कारण पुन्हा सगळे तेच विषय आले की डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने आयात करात मोठ्या प्रमाणावर वाढ केलेली आहे. पुन्हा ते आयात कर लावतात, कमी करतात, वाढवतात, कमी करतात, असं सगळ्यामुळे एक प्रचंड मोठी अनिश्चितता जगात आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला कसं तोंड द्यायचं त्याची चिंता लोकांना आहे. हे सगळं कमी म्हणून काय आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखं तंत्रज्ञान आज आपल्या आयुष्याचा भाग होत आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर बदल घडत आहेत. वातावरणातील बदल कितीही नाकारले, कितीही स्वीकारले तरी ते होत राहत आहेत आणि त्याच्यामुळे जगात जे आर्थिक संकट आहे ते अधिक तीव्र होत आहे. शेतीची नापिकी होते, ऋतुमान बदललेलं आहे, पाऊस कधी पडतो कधी पडत नाही आणि त्याचा परिणाम जगाच्या सामाजिक स्वास्थ्यावरही होणं स्वाभाविक आहे. हे सगळं होत असताना इस्लामिक दहशतवाद थांबायचं काही नाव घेत नाही आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर तू म्हणाल हे सगळं रायसिना डायलॉगचा याच्याशी काय संबंध, कारण या वर्षीची थीम आहे ती कालचक्र अशी आहे. कालचक्र म्हणजे या सगळ्या गोष्टींचा उहापोह ज्या एकाशी एक जोडल्या गेलेल्या आहेत त्यांचा उहापोह या 3 दिवसाच्या परिषदेत, खरं म्हणजे काल त्याचं उद्घाटन झालं न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त म्हणजे उपस्थितीत उद्घाटन झालं. आजचा आणि उद्याचा महत्त्वाचा दिवस आहे आणि याच्यामध्ये त्याचे महत्त्वाचे मुद्दे म्हटलं की त्याच्यामध्ये राजकारण आलं, त्याच्यामध्ये डिजिटल तंत्रज्ञान आलं, व्यापार आणि व्यापाराबद्दल एकमेकांच्या परस्परांवर असलेला विश्वास ते झालं, पर्यावरण वातावरणातील बदल झालं, शांतता प्रक्रिया या सगळ्यावर भूमिका घेतली जाणार आहे. पण या सगळ्यात भारताची भूमिका काय याचं संपूर्ण जगाला कुतूहल आहे. अजूनही भारत एका अर्थाने महासत्ता नाही आहे. महासत्ता व्हायला भारताला आणखीन किमान 15 ते 20 वर्ष लागतील आणि 15 ते 20 वर्ष वेगाने विकास केला तर तिथे जर एखाद्या वेगळ्या विचारांचं सरकार आलं तर पुन्हा सगळं मुसळ केरात जाऊ शकतं. पण भारत त्या मार्गाने आता निघालेला आहे, महासत्ता होण्याच्या मार्गाने. अजून बराच मोठा पल्ला गाठायचा आहे. चीनचा धोका सातत्याने वाढतोय, कारण एका प्रकारे चीन ही पूर्वी एक आर्थिक महासत्ता होती, पण उच्च तंत्रज्ञान क्षेत्रात चीन थोडा मागे होता. आता उच्च तंत्रज्ञान क्षेत्रात चीन पुढे जातोय. पायाभूत सुविधांच्या बाबतीत चीन आज जगातला म्हणजे अमेरिका, युरोपपेक्षाही खूप पुढे चीन. रस्ते, रेल्वे, बुलेट ट्रेन, वीज सगळ्या बाबतीत आज चीन युरोप आणि अमेरिकेच्याही पुढे गेलेला आहे.
चीनची अर्थव्यवस्था अजूनही नाजूक असली, लोक खर्च करत नसले तरी ती काही रोडावणारी किंवा मंदीत वगैरे जाणारी अशा प्रकारची नाही आहे. आणि असं सगळं घडत असताना भारत हा या पाश्चिमात्य देशांसाठी आशास्थान आहे. भारत हा विकसनशील देशांसाठी आशास्थान आहे. फक्त आपल्याला त्याची यथार्थ जाणीव असणं आवश्यक आहे, कारण आपल्याच मनात जो एक इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स असतो, एक न्यूनगंड आपल्या मनात असतो की आपल्याला वाटतं की आपण आपल्यापेक्षा हे गोरे लोक अधिक हुशार आहेत, अधिक कर्तृत्ववान आहेत, आपल्या पुढे आहेत आणि आपण त्यांच्या दृष्टीने आपल्याला स्वतःकडे बघायचा प्रयत्न करतो. पण अशी परिस्थिती आज नाही आहे आणि याची जाणीव कदाचित या रायसीना डायलॉगमध्ये होईल. त्याच्यामध्ये ज्या गोष्टी बोलायच्या, जाहीर करायच्या त्या होतीलच, पण या परिषदांच्या निमित्ताने सामान्य भारतीय लोकांना आंतरराष्ट्रीय विषयांची, त्यांच्या गुंतागुंतीची त्यांची जाण अधिक पक्की होईल याची मला खात्री आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.